कोल्हापूर महाराष्ट्राच्या सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक इतिहासात नेहमीच पुरोगामी विचारांचा पाया घालणारा जिल्हा. शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा, सत्यशोधकांचा आत्मा आणि स्त्री पुरुष समानतेचं बळ जपणारा हा भूभाग. पण हाच कोल्हापूर आज इतक्या काळ्या घटनेमुळे हादरून गेलाय की ज्यामुळे धर्म, शिक्षण आणि संरक्षण या तिन्ही संकल्पनांवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. हातकणंगले तालुक्यातील आळते नावाचं एक गाव, जे खूप कमी जणांना माहीत असेल. तिथे एका धार्मिक शिक्षण देणाऱ्या संस्थेत एका अल्पवयीन विद्यार्थ्याची निर्घृण हत्या झाली. फैजान नाझिमा, वय अवघं 11, एका सडपातळ भोळ्या चेहऱ्याच्या मुलाचं प्रेत त्याच्या झोपलेल्याच अवस्थेत सापडलं. आधी सांगितलं गेलं की नैसर्गिक मृत्यू आहे, पण कोल्हापूर पोलिसांनी घेतलेली सुरुवातीची माहिती, मिळालेली दृश्य आणि मुखवटा घातलेल्या काही प्रतिक्रियांमुळे त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली आणि इथूनच सुरू झाली सत्याची धगधगती उकल, जी जितकी आत खोल खोल उतरत गेली तितकी ती अधिक भीषण, अधिक विकृत आणि अधिक लाजीरवाणी वाटू लागली. संपूर्ण घटनेचा केंद्रबिंदू आहे एक धार्मिक संस्था, जिथे एकूण 80 विद्यार्थी शिकतात. यापैकी तब्बल 70 विद्यार्थी हे बिहारमधून आलेले आहेत. इतक्या लांब शेकडो किलोमीटर दूर त्यांचे आई वडील त्यांना का पाठवतात, हे एक स्वतंत्र संशोधनाचं कारण आहे. पण आपण आता मूळ घटनेवरच बघूया. फैजान नाझिमा हा देखील बिहारहून आलेला होता आणि त्याचा मित्र की शत्रू तो देखील बिहारचाच. हा दुसरा मुलगा जो वयाने अल्पवयीन, त्याने पोलिसांना दिलेल्या कबुलीत म्हटले की मी फैजानच्या तोंडात बोळा घालून त्याला वायरीने शॉक दिला, कारण मला घरी जायचं होतं. संस्थाच बंद झाली तरच मी सुटेन. म्हणजे एका लहानशा मुलाच्या डोक्यात हा विचार तयार होतो आणि तो त्यावर कृती देखील करतो की जर संस्थेत एखादा मोठा प्रकार झाला तर ती बंद होईल आणि आपल्याला घराची वाट सापडेल, आणि यासाठी तो एका निष्पाप जीवाचा जीव घेतो. धक्कादायक बाब म्हणजे या संस्थेची रचना, तिचं वातावरण, विद्यार्थ्यांवरचा दबाव, त्यांचं वर्तन याकडे कुठलंच प्रशासन, कुठला सामाजिक यंत्रणा, कुठले बालकल्याण मंडळ लक्ष देत नव्हते. एका प्रकारे ही संस्था म्हणजे एका अघोषित तुरुंगासारखी होती, जिथे शिकवण्याच्या नावाखाली फक्त काटेकोर नियंत्रण, अत्यंत कठोर शिस्त आणि मानसिक दडपण दिलं जात होतं. फैजानच्या मृत्यूनंतर जेव्हा पोलिसांनी चौकशी सुरू केली तेव्हा त्या संस्थेतील दुसऱ्या काही मुलांचं वर्तन, त्यांची भीतीने भरलेली मनस्थिती आणि त्यांची जबाबदाऱ्या टाळण्याची वृत्ती हे सगळं स्पष्ट होत गेलं. इतकंच नाही तर पोलिसांना असाही संशय आहे की हा गुन्हा एकट्याने नाही तर कट करून आधीपासून आखूनच केला गेला होता. यामध्ये आणखी 2 विद्यार्थी सामील होते का? शॉक देण्यासाठी लागणारी वायर कुठून आणली गेली? गुन्ह्यानंतर ती कुठे लपवली गेली? हे सर्व तपासाचे मुद्दे अजूनही प्रलंबित आहेत.
या सर्व घटनेच्या पार्श्वभूमीवर एक मोठा आणि अस्वस्थ करणारा प्रश्न उभा राहतो की ही फक्त एका संस्थेची गोष्ट आहे का, की अशी अनेक धार्मिक शिक्षण संस्थांमध्ये मुलांचं बालपण हिरावून घेतलं जात आहे? शासनाच्या यंत्रणांना याचा थांगपत्ता लागत नाहीये का? आणि सर्वात मोठा प्रश्न, पालक आपल्या लहान मुलांना एवढ्या लांब, ओळखीशिवाय, निरीक्षणाशिवाय अशा ठिकाणी का पाठवतात? धर्माच्या नावाखाली चालणाऱ्या या शिक्षण संस्थांमध्ये नेमकं काय शिकवलं जातं आणि काय घडतं? kolhapur सारख्या पुरोगामी भूमीत जर ही घटना घडत असेल तर इतर जिल्ह्यांतल्या परिस्थितीचा अंदाज लावणंही कठीण आहे. फैजानचा मृत्यू हा केवळ एका अल्पवयीन मुलाच्या हातून घडलेला गुन्हा नसून हा आपल्या संपूर्ण समाजाच्या व्यवस्थेवरचा आणि जबाबदारीच्या वागणुकीवरचा आरोप आहे. पालक, संस्था, शिक्षण, शासन आणि आपण सारेच यामध्ये थेट किंवा अप्रत्यक्षपणे दोषी आहोत. आज फैजान नाही, तो आता परत येणार नाही, पण त्याच्या मृत्यूने जे प्रश्न उभे केले आहेत ते जर आपण गांभीर्याने घेतले नाहीत तर उद्या आणखी कोणी फैजानच्या वाटेवर जाईल आणि तीही घटना एखाद्या गावातल्या अंधाऱ्या खोलीत दबली जाईल. संस्थेवर कारवाई होईल का? इतर संस्थांची चौकशी होईल का? पालकांना समजेल का की शिक्षण आणि बंदिस्त करणे वेगवेगळं असतं? आणि शासन खरोखर कारवाई करेल का, की नेहमीप्रमाणे सध्या तपास सुरू आहे या एका वाक्यात विषय संपेल? हे प्रश्न आत्ताच विचारले गेले पाहिजेत. दरम्यान या सर्वाबद्दलचं तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओजसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.